दीवाने रायफल के नाम के.
सही है. हरिओम साउंड के लिए डीजे रोहन. नंतर बोलतो आपल्या भागातला बापू हरिओम विक्रम शेठ आणि स्वतः डीजे रोहन लक्षात ठेवा. आणि शिरसवडी करांचा रायफल. अरे पंकज शेठ है. अरे ओरिजिनल किंग है. फर्स्ट अरे डीजे बोल सकतो, डीजे बोल सकतो.
लक्ष्मी करू दे
पकडा.
ए मी गाडी कसं
अ, थांबा थांबा, त्यांना येऊ द्या. बैल बस आतमध्ये गाडीत घातल्या ऐकायचा ना.
गण्या धरती बैल पुढे लागा.
थांबा, मी धरतो मारल मग.
बैल मारे.
बापू कुठे गेले?
सोम झालं माझं, सुई आवाज यायला लागला कानात.
कान दुखायला लागलं बरं. शांत हो. कान दुखायला लागलं नाही.
सुम आवाज यायला लागला, मला ऐकायचं बंद झाली का कानात. येते येते.
वर जावा एकानं. ए जावे पंकज.
तुझा तुझा जा संध्या तू.
आता वर वर
तिकडनं कासरा घेतो. बापू कुठे गेला?
बापू मागत आहे.
व- एक वासरू आहे ना आत बारकं. बारी ती वासरा नाही रस्त्यावर म्हणा जावा.
किती कोणचं?
बाकीची
ते गेलं की तिकडं.
कुठं? आपली आपली मेंदू बैलांचा आहे आपला नव.
वर बस वर.
मग मेंदू चालवा की लाईट लावाय. वर कोण गेले? पुढं किरण ड्रायव्हर वर जावा.
संजय संजय.
वर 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 उडा वर.
आतनच घेऊ त्या बाहेर न घे.
खायला पट्टीत
काय ना काय ना काय ना.
जार संजय वर.
वर फाटले काय ते.
ए पुढे या गाडी जाऊ दे सर माग. नाही नाही थकत. कमानी पशी उठा कुठे. कासरा सोड की तू ये, ती ओढ. हा बैल आणि इकडं. ए ढिला सोडवाय.
चला आपल्याला अजून पुंग पुंग आणायचं गाडी आहे, चल बस. काय आला की.
धर पलीकडे.
अरे कोणता आहे पुढे रस्त्यावर.
माळ्यात वाजवणार आहे दादा. बरोबर.
पाठदिशी ती वासरा आणा की आता खाली. काय थांबलाय माग?
सारखी माग.
ते बांधला की एक.
बांधला की.
ए चला.
फिट बांधला का?
ए ए ड्रायव्हर, हे नाही सपी, हे आमची हे असलं वय.
याला म्हणा गाडी घेऊन ये.
हे हे नाचा मला बसू द्या पुढं. ए, काय ड्रायव्हर, हे बघा हे ड्रायव्हर
ए राजा खाली ये.
ते का?
ए थांब, पोरगं येईल खाली.
ए बा
ए पंकज, गाड नाही, गाड नाही त्याला याला. हा, गाड नाही त्याला याला परत माझी. ए ये खाली ये.
आलो थांब.
थांब ए, पंकज.
हो. ए लाईट लाव की
माझी गाडी गेली बाहेर.
ओलं भागली ही गाडी. पोर का वाढ
येऊ दे रिवर्स म्हणा माग येते.
जाऊ द्या माग.
ए घे वळून आहे अशी. जाऊ दे, आहेस पुढं. हा जाऊ दे.
ए दमान जाऊ दे.
दिसत नाही, अंधारात आहे तर आता काय दिसायचं. दिसतोय का? दोन ठिकाणी मिरवणूक आहे आज. आता एक झाली, आता अजून एक. हो ती ही कुठे गेलं शिंगाचं त्याच्या
कोणत्या?
आयला बघ आली काय दिसत. दोन ठिकाणी मिरवणूक आहे आज. हा लावलेला आहे. आता दिसतोय का?
हे बंद कर आता.
दिसतोय ना? हो. हा एक ठिकाणची झाली आता गावातली, आता ते त्यांच्या इथे एक आहे, दोन ठिकाणी आहे. तर गोंडा पाडलाय हे बघ, याच्या पायात आहे.
हा आहे का?
गो- हाय हाय.
त्याच्यात तर जेवण पडलं असतं.
हम्म.
वाण केलंय ना. अरे कसा ताप झाल्या गरम लागायला लागलाय हा.
हम्म. ताप नाही. आ ती वासू चालत आणले,
हो.
मग गाडीत नसतं बसलं. सुपर भाऊ.
हे पुढे डीजे चालते. अजून एक आहे, दोन ठिकाणी आहे मिरवणूक. आता एक झाली गावातली आणि आता इकडं त्यांच्या इथं एक आहे. ठीक आहे, आता पोच पाच मिनिटात पोचून आपण. आहे ते दिवसाची चालू केलेली, पण आता टाइम झालं. ती गाडी कोणाची?
आता पायपा टाकलेल्या बघ पुढं.
हम्म, हे बघितलं की बघितलं की अजून दोन
हा. लगा ह्या कडेला एक एक टाकाय पाहिजे.
टाकायचे इथे अजून.
तुझ्या हो हा.
महाशिरसला जायला आपलं माळशिरस मैदान, बैल पोळ्याचं मैदान नाही
होच.
का? बैल पोळ्याचं मैदान.
एक पाईप टाकायला लागला. सकाळ त्याला मग तुम्ही यार घेऊन येऊ आणि आमच्याकडे हे मारून पप्या अडवून आवळून घेतो. कागद मागायला.
नाव काय आहे? नाव लागा टायटल मध्ये टाकले की मी शिरसवडीचा रायफल. शिरसवडी गावची.
लगा गाडी इकडं आहे, इकडं इकडं आहे वा.
हो, हॅलो.
कधी यायचं आहे?
हाय. गाव शिरसवडी, गाव शिरसवडी आहे. लय टाइम लागला हो भाऊ जायला. जायला म्हणलं लय टाइम घेतला गाडीनं.
काय?
जायला म्हणलं लय टाइम घेतला गाडीनं.
मोर गाडी चालला ना.
त्याच्या पुढं पण काय ते आहे. एवढा टाइम नाही, इतना टाइम नाही लेना चाहिए गाडी को.
वास.
तिथं वर बसतो.
हम्म. माझं भारी आहे भाऊ.
रात्री
कुठे जात त्यांच्या इथं जातोय, मळ्यात चाललाय. हा, दोन मिरवणूक होत्या त्याच्या, एक तिकडं गावात होती, गावातली झाली, आता त्याच्या इथं चाललाय. असं आहे भाऊ. रायफल. दोन पण दोन नाही, अजून लय आहेत. माझे नाही. हा, पोचलो आता. अ, त्यांच्याच दावणीचा खोंड आहे, भुंगा म्हणून आहे, भुंगा नाव ठेवलंय. अजून दोन तीन खोंड आहे ते अजून, त्यांची पण आहे. सगळे एकदमच आता.
कुठं गाडी घातली
बैल खाली घ्यासाठी घातले.
इथं?
हो.
इथं कुठं गाडी घातली? अरे तिकडे जाग्यावर जाऊन दे आता.
आता
बाया, जाग्यावर जाऊ दे.
हा.
मोहर कमानी कंड तकंड आणू.
कुठने?
कुठनं?
इथनं करायचं चालू आता.
अरे बैल कुठं उतरायचा इथं?
ठीक आहे, जागा आहे की.
आणि इकडे ताला, इकडे बघ बर, त्या तालेला घे की.
त्या बस चालतंय, इथं घे.
हा.
या इथं थांबवा की पुढं.
गाड्याला मार, सरळ कर, सरळ सरळ कर. हो बस.
एवढूशी ताल ह्या तालेला होत आता.
ए, बस ए, हो, लय मोर गेली त्याला.
हा, बा लय लहान ताल आहे, एवढ्यात बैल कसं खाली येईल?
हो, चालतंय. चालेल.
बस मोर घे वाईस भया आल्या का सरळ लाव की गाडी बघ की.
लागलं गाडी अशी लावली गाडी मोर अशी लावली. सांगितलं होते लावणार त्याला सांगितलं ते क्षणाकडे मारा वर. पुढे घ्या गाडी, राईटला मारा गाडी. वडा जाग्याव जाग्याव
जरा तिरके उतरतोय.
पुढे घ्या, पुढे इकडे घ्या की गाडी इकडे.
हा हा आता काय हो लाव सरळ येऊ दे आता. ए तकडे डबरा आहे तुझ्याकडे
ए किन्नर साईड मारा.
लगा ती याडपाट आहे.
अरे इकडे मारी, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे, हाय सरळ येऊ दे, येऊ दे सरळ.
बस बस ए, अरे बस की मारताय मागच कोण त्याच्या पळत पडून
ओके. घ्या लवकर. अ त्यांना शिंबी खाली, शिंबीच म्हणते ती, हे खाली टाकले बा, ती त्या पायातनं घ्यान लावा.
काय
उतरल का रे ह्याच्यात?
नाही नाही पुढं सोडाय पाहिजे गाडी.
आई कसली.
तुम्ही इकडे मारा मग तुम्ही तिकडे मारा.
पुढं पुढं घे. बस बस
बस बस
घ्या थोडी थोडी पुढं पुढं
बस बस. हा बस.
बस बस बस,
मागव
अरे मागे उद्या माग.
लय झाले.
मागे येऊ दे थोडी, थोडा माग.
बस
हा बस.
हा बस
बस. अ ती त्या शि- शिंगातला गोंडा बघा, त्या वाजताच्या पायात पडलाय,
बारका काढ बाहेर.
हा
तो घाला.
बारका काढ.
बार उडी मारली एवढ्या.
लगा पळत चढला वर.
उचलून घ्या.
आई
चढतो चढतो.
पोरांना त्याला घाबरून काढून येत नाही.
बोरवला का?
ये बोंग्या.
ये
भोंगा शेट.
लगा आता आता थांबतो नाही.
काय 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 जातो पळून.
अरे बाप.
कंबरेला बांधा.
बारकी बारकी पोरं लय भारी त्याला इथे.
कमरेला बांधा बापूच्या एका.
मध्ये गेला तरी समजेल आम्हाला कुठे.
अरे फिरव.
थांबाई माग पडेल. हो हो
हो हो.
अरे अरे फिरव.
माग पडेल. फिरू फिरू.
हो हो
ये चल ये.
चल मारवडी या मथुर. ए चालत झाला आहे का?
<laughs> चालत आलाय निवांत, उडे बिडे काय तसलं लाड नाही त्याच्याकडे.
बापूच आहे सगळे.
ते शिंगात घाला नाही तर ती घालून द्यायचं नाही नंतर, लय ती खाली पडली.
दाद्या हो जाऊ दे रस्त्याकडे त्याला.
दिसनाच काय तर.
दीपक आहे गडी काय म्हटलं? काय गडी बँक.
येत डीजे चालू होते, आवाज कुठं नाही आता.
सामान्य बायला लागेल.
हळू हळू येऊ द्या.
तुला गेला आणि तुला काय झालं? धर धर किरण, धर जाम धर बैल. या इथे घे एका साईडला मी गाडी. हा हा पुढं धर.
मंगेश्वर महाराज.
मावळ भया मावळ.
थांबा, चालू आहे लाईव्ह. लाईव्ह चालू आहे हो युट्यूबला.
Six A B B B.
चम चम करता है ये नशीला.
K nine, K nine, K nine, K nine, nine.
Vikas Vikas Vikas.